जय जवान जय किसान. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलंय पैलवान डेअरी फार्म सातारा रोड या ठिकाणी आलेलो आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये गायी नुकत्याच उतरल्या होत्या, त्यामुळे व्हिडिओ बनवलेला नाही. आज त्या गायी किती उतरल्यात किंवा गायी संपूर्ण गायींबद्दल माहिती घेणार आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज नवीन वासरं सुद्धा बघायला गावणार आहेत. ते 3-4 वासरं सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. गायी तर दररोज बघतोय, परंतु वासरं आज आपल्याला पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे. चला, माझ्या बरोबर पैलवान आहेत आणि आपण आज किती गायींचा लॉट उतरलाय किंवा किती गायी आलेल्या आहेत किंवा नवीन वासरं सुद्धा आपण बघितलेले आहेत गोट्यामध्ये, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्या बरोबर पैलवान आहेत. पैलवान नमस्ते.
नमस्कार सर्वांना.
किती गायींचा लॉट उतरलेला आहे किंवा काय सांगताल आमच्या प्रेक्षकांसाठी?
आपल्याकडे डायरेक्ट बेंगलोरवरून आणलेल्या 6 गाई प्लस एक गाय मागच्या लॉटची शिल्लक होती, अशा 7 गाय आहेत. आणि लॉट हा उतरलाय सोमवारी दुपारी 3-4 वाजता. आता आज आहे गुरुवार. लॉट 2 दिवस कोणाला दाखवला नाही, म्हणजे झालं काय की माझ्याकडनं मंडळाचा महाप्रसादाची पूजा होती, 2 दिवस मी त्या कामात होतो, म्हणून कस्टमरला कुठलं काय बोलावलं नाही आणि व्हिडिओ पण आपण टाकली नाही. त्यामुळे आज व्हिडिओ टाकतोय. आलेल्या लॉटमध्ये 3 पहिल्यावर कालवडे आहेत आणि 3 दुसऱ्या वेताचे आहेत आणि मागच्या लॉटची एक दुसऱ्या वेताची शिल्लक आहे. आता 3 गाय खाली झाल्यात, त्यातनं 2 गाय, एक गाय शुक्रवारी गेली आहे मागच्या लॉटची, तिकडून आणलेली एक गाय मंगळवारी सकाळी गेली आहे आणि आज पहाटे एक गाय खाली झाली आहे.
तरी आता दरा संदर्भात सुद्धा आपण जाणून घेऊया आज, आणि बाकी वासरं सुद्धा आज आणलेली आहेत असं समजलं आम्हाला.
आता दर अमोलला बघायला गेले ना तर 1.25 ते 1.75चा दर आपला द्यायचा फिक्स.
हा
म्हणजे कसं होतं माहितीये का, आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम माझा काय होतोय, आता 1.75 ला आपली जे लास्ट रेंजचे एक दोन गाय आहेत त्या 1.75च्या रेटच्या 2-3 गाय, म्हणजे त्यात काय ऍडजस्टमेंट होत नाही, कारण ती सगळं कॅल्क्युलेशन करून रेट सांगितलेला असतो आपण. तीच गाय त्यांना 2 लाखाला नाही मिळते तिथे जाऊन जागेवर ऑन the spot. आणि आपल्याकडे मिळते गॅरंटी. आता लोकांना काय वाटतं की गॅरंटी गॅरंटी फक्त. आता काय होतं, प्रत्येकाकडे जाऊन लाईव्ह मिल्किंग करणं शक्य नाही. एक एक गाय 100 आणि 150 किलोमीटरवर 200 किलोमीटरवर गेली असते, कोण कोण जाणार? लाईव्ह कॉल एक लावतो, त्या पार्टीचा कस्टमरचा मी नंबर देतो युट्यूब मध्ये तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ मध्ये, ज्याला कोणाला शंका वाटेल त्यांनी त्यांना कॉल करून विचारा, लाईव्ह फोन लावतो तुमच्या समोर.
नंबर.
हा
हो.
हॅलो,
हा, मी रविवारी येतो.
ऐका, हॅलो, आपण तुम्हाला त्या पहिल्या गाय दोन किती दिवस झालेत,
हा हा. 2 महिने झाले की.
किती रुपयाला मी 2 गाय दिलत तुम्हाला त्या?
3,30,000ला.
गाय किती येताच्या होत्या त्या?
तुझी होती एक पहिला होती.
आणि दुसरी?
दुसऱ्या येताची.
आता गायला येऊन किती दिवस झाले तुमच्यापाशी?
2 महिने झाले करेक्ट.
बर, दूध किती चालू आहे गायला दोन्ही आता लाईव्ह?
लाईव्ह दोन टायमिंगचे 70 लिटर जाते बाबा दोन वेळात.
पहिल्यावर कालवड दूध किती देते ती?
16-16 देते.
आणि दुसऱ्या वेताची गाय?
45 46 45 46 करते दोन टाइम.
बर, मला एक सांगा, आमच्या मार्गदर्शनात तुम्हाला काय कमी पडली का?
नाही नाही, काहीच नाही.
तुम्ही जेवढे कॉल केले तेवढे मी रिसीव्ह केले, तुम्हाला माझा फीडबॅक कसा वाटला?
एक नंबर आहे.
तुमच्याकडे आपण व्हिजिट केली तुमच्या सांगण्यावरनं.
हो हो, ठीक आहे ते.
किती लिटरच्या अंदाजानं दिली होती?
अमोल दादा, तुम्हाला काय विचारायचं विचारा.
गाय म्हटलं दादा नमस्ते, निसर्गाची नाळ गावठी माती युट्यूब चॅनेल वाले बोलतोय.
हा हा.
हा हा, म्हटलं गाई किती लिटर देईल दूध म्हणून दिली होती तुम्हाला?
आपल्याला दुसऱ्या जी होती ती 36 लिटरची गॅरंटी दिली, ती आपल्या 45 लिटर चालली दोन टाइम.
हा हा.
आणि कालवाड 30 लिटर दिल ते, पण चालले 32 लिटर दोन टाइम.
बर बर बर, म्हणजे समाधानकारक आहे.
हा, समाधानकारक आहे.
तुमचं संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जर कोणाला डाऊट वाटला तुमच्या तिथल्या तर बघा येऊ तुमच्याकडे.
हा, माझा हरीश त्रिभुरे नाव आहे.
हा, गावाचं नाव?
मोबाईल गावाचं नाव पंढरपूर लोणारवाडी.
मोबाईल नंबर सांगा.
8237552015.
ओके, धन्यवाद. या रविवारी त्या पहिल्या दोन दिलत्या ना, त्याच्यापेक्षा अजून टॉपच्या देतो 100% आणि त्याच रेटमध्ये देतो ना, काय करू.
हा हा.
ठीक आहे.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या आजच्या गाई आल्यात.
अमोल दादा, म्हणजे एक सांगतो तुम्हाला, तुम्ही आपण दोघं एकमेकाला 3 वर्ष झालं व्हिडिओ बनवतोय आपण युट्यूबला.
हा.
मी माझी तुमचं माध्यम आहे.
आणि माझं माध्यम आहे, मी जरी बनवत असलो.
आणि दुसरी मेन गोष्ट काय माहितीये का, मी माझी परिस्थिती बनवायसाठी कधी व्हिडिओ बनवत नाही. मी जर चांगली गाय दिली, माणसं माझं नाव घेतील किंवा परत घेतील. प्लस विषय काय झाला माहितीये का, आता ह्या कस्टमरला चांगला रिव्ह्यू आला, पण काय काय बॅड रिव्ह्यू पण आलेत, हे पण आपण मान्य करतो. आता एका कस्टमरला आपण गाय दिली कोल्हापूरला, म्हणजे पहिल्या पण 4 गाय दिलेल्या आहेत. आता त्या कस्टमरकडे काय झालं, गाय इथं एकदम व्यवस्थित होती, इथनं गेल्यानंतर एक आता 30 दिवसानंतर ती गाय एक्सपायर झाली. त्यावेळेला फॉरेन बॉडी निघाली, पोटात लोखंड सापडलं तिच्या, आणि ती काय पूर्ण डॅमेज झाली आणि ती गाय गेली. या पण आता त्या कस्टमरसाठी करायचं काय, आता गाय तर किमतीची होती, 1,60,000 रुपयाला गाय घेतलेली होती. आता 1,60,000 रुपये म्हणजे not मोठी रक्कम आहे. तर आता काय करायचं म्हणून त्यांना आपण आपल्या मार्गाने मदत करत असतो आणि त्या मदतीची आपल्याला प्रसिद्धी करायची नाही. आता त्यांना कुठेतरी कव्हर करायसाठी आपण एखादी गाय देतो किंवा एक दोन गायांमध्ये 60-70 हजार रुपये ऍडजस्टमेंट करून देतो आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करून देतो. असं नाही की चला एखाद्याला मला काहीतरी करायचं, आता समजा ही गाय धरून झाला की हे काय 1.5 लाख रुपये येईल, मग त्याला ते ऍडजस्टमेंट करायचं म्हणून मी 2 लाख रुपये घेत नाही, आपण त्यांना 1.5 लाख देतो आणि त्यातले पैसे अजून कमी करतो. हा विषय आहे. फक्त काय होतं माहितीये का, अशा लोकांचं नाव आपण व्हिडिओ मध्ये का सांगत नाही माहितीये का, कारण त्यांनी बघा त्यांच्या कष्टाचे पैसे मला दिलेत, माझ्या कष्टाचे मी कमावतोय. चुकून जर एखादा दगा फटका झाला तर आपण आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण पण करतो आणि ती लोक पण मला सहकार्य करतात चांगलं. हा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला फोन लावून द्यायचं कारण हे नाही की बाबा त्यांना 32-33 लिटर सांगितलेले काय 45-46 पिळते म्हणून त्यांच्याकडनं काय 10-20 जास्त मागायला जात नाही, किंवा एखाद्याला 32-33 दिलेले 28 पिळते त्यांना पण 10-20 लिटर मागायला मिळत नाही. थोडी कुठेतरी ऍडजस्टमेंट असते एकमेकाला. आणि आता ज्या कस्टमरला कॉल केलता ना त्या कस्टमरनं फर्स्ट टाइम काय घेतलेले आपल्यापाशी, त्यांनी मला फोनवर सांगितलेलं त्यांचं बजेट 1.25 लाख रुपये, 2.5 लाखात दोन गाय घ्यायच्या होत्या. त्यांनी मला सांगितलं 3.5-3.75 लाखात त्यांना तीन गाय घ्यायची होती. मी म्हणलं आपल्याकडे शक्य नाही, आपल्याकडे त्या लेवलच्या गाय नव्हत्या. मग टॉपची पहिल्यावर पाडी दोन दात आणि दुसऱ्या त्याची एक गाय, असं जोड त्यांना 3,30,000 रुपयाला दिलता. आणि त्यांनी मला सांगितलेलं की बाबा त्यांचं बरंच तिथे प्रॉब्लेम आहे, तुम्ही आमच्याकडे व्हिजिट करा. मग खास मी तिथे वेळ काढून तिथे व्हिजिट करायला गेलो, काय काय गोष्टी त्यांना चेंजेस करायला सांगितलं आणि त्याचा रिझल्ट आता समोर आहे. आणि आहे मग त्या कस्टमरनं मला 70-80 वेळा जर फोन केला असेल तेव्हा त्या काय एवढ्या मिल्किंगवर आहेत. असं नाही, आम्ही सहकार्य करतो. आता बरीच जण काय करतात माहिती का, सगळ्यात मेन त्यांचं कष्ट आहे, आता 90% ती आहे, 10% मी तुम्हाला फक्त सांगू शकतो.
त्यांची बी जपणूक महत्वाची.
आता वर्गात आपल्याला शिकवतात, थेरॉटिकल शिकवतात, प्रॅक्टिकल जो करतो ना आणि अनुभव घेतो ते सगळ्यात महत्वाचं.
नक्कीच. आता हिचा रेट काय, रेट सांगचाल काय?
ही दोन्ही वासरं फायनल बघा एक 75 एक 75ला बसतील. आता मी ज्यांचा फोन आला त्यांना 2-2 लाख रुपये सांगितलेलं, पण द्यायचा रेट माझा फिक्स, मी एक 74ला पण देणार नाही. फायनल एक 75 एक 75ला देईल. त्यांची खरेदी पण लई टाईट आहे, ह्या पैशाला देऊन मला 2 वाजता 5,000 रुपये शिल्लक राहत नाही. फक्त काय होतं, अशी गाय दिल्याशिवाय कस्टमर पण टिकत नाही.
आणि
4 दात वासरू ही 6 दात वासरू आहे, आरामात 30 प्लस दूध देते.
पहिला रोज आहेत का दोन्ही?
दोन्ही पहिल्यावर आहेत, 30 प्लस दूध आरामात
नक्कीच गॅरंटीड देणार 30 प्लस,
100%. आणि काय होतं आता जे जुने कस्टमर आहेत ज्यांनी काही अनुभव घेतलाय त्यांना तर आपण डायरेक्ट देतोय. आता आपण ती स्कीम अनाऊन्स केली, त्या स्कीम मध्ये मी आतापर्यंत 5 गाय दिल्यात. 5 जणांचं तुम्हाला जर कन्फर्मेशन करायचं काय काय जणांना 1 लाख मागे ठेवलं तर होतं काय माहितीये का, त्या कस्टमरच्या आणि आपल्या रिलेशनवर व्यवहार चालतात.
50,000 मागं ठेवून.
की कस्टमरचं रिलेशन म्हणजे कसं होतं की त्यांची आर्थिक परिस्थिती नाही, त्यांची गाय सांभाळायची कॅपॅसिटी किती आहे त्याच्यावर मी गाय उधार देतो. आणि नवीन कस्टमरला देत नाही. आता बरीच जण कॉल करून विचारतात आम्ही पहिल्यांदाच घेणार आहे, तर नाही देऊ शकत. ओपन सांगतो मी, फर्स्ट टाइम गाय घेणाऱ्याला 100 रुपये उधार देऊ शकत नाही. मला तुमचा व्यवहार माहित नाही, तुमची सांभाळणी माहित नाही, कशाच्या बेसवर देणार? आज जर आपण जर एखाद्याच्या गोट्यात गेलो आणि त्याला म्हणलं बाबा 10-20 हजार कमी, तर माणूस आपल्याला देऊ शकत नाही, कारण ओळख नाही, व्यवहार नाही, कसं देणार? जिथे व्यवहार आहे तिथे 100% क्रेडिट आहे.
ही गाय वेली.
हा ही पट्टा आज गेली 5 वाजता, खोंड झालाय खाली, ती काय वार पडते, ती अर्धी वार आली बाहेर.
हा, किती लिटर दूध देईल काय?
34-35 लिटरची गाय आहे, एकही गाय 30च्या खालची नाही पूर्ण गोट्यात. ही आता दुसऱ्या गोट्याची गाय पुढे चल चल चल. आता ते ज्या गायचं 46 दूध म्हणतोय ना ते आमचा मित्र, सेम ह्या क्वालिटीची गाय बोलते आणि तिला टप येईल गाय ब्रिडिंगला. ही सुद्धा काय एकदम टॉप आहे, दुसऱ्या वेताचे.
32-34 लिटर इझी देऊ शकते. पुढचं आपलं आपलं नशीब सांभाळणे असते एखादी. मग मी मागं सुद्धा सांगितलेलं की सांभाळण्याचा विषय असतो, ही 40 आणि 45 लिटर खाया घालण्याचा विषय आहे. ती कुठल्या वेळेवर असं फिक्स नाही, नाही तर लोकांनी त्या चिकटवून गाय विकल्या असत्या, कपाळावर शिक्का मारला असता त्यांच्या, ही 35 आहे, ती 30 आहे, ही 20 आहे, असं नसतं.
बरोबर.
ही आपलं कलच आहे, अनुभव.
एक अनुभव.
तुम्ही काय लेवल सांभाळून देत असं साथ देते त्याच्यावर.
हिचा काय दर काय?
ती सुद्धा दुसऱ्या त्याची ही गाय 1.5 लाख रुपयाला बसेल.
चालेल.
आता ही गाय, ही सुद्धा गाय 1,55,000 रुपयाला फायनल बसेल. 7-8 गाय आहे, दुसऱ्या वेताची टॉप साईज आहे, 30 प्लस आरामात दिलेलं आहे पहिल्या रोला. आता 32-33 तरी इझी चालेल. आणि गाय बघा तुम्ही कम्पॅक्ट 18 फिट कसाच्या जागच्या जागा आहे त्या सगळ्या लेंथ वगैरे. आता माझी हाईट 6 फूट आहे, त्यामुळे वेगवेगळ्या बरोबर राहिल्या लोकांना ती थोडा अंदाज येत नाही. म्हणजे बरेच जण विचारतात गाय छोटी आहे का, आणि समोर आल्यावर त्यांना लक्षात येतं की गाय मोठी आहे. तर काय होतं ते शेवटी माझी गाय गेली, मी माझ्या उंचीमध्ये काय लक्षात येत नाही ते. हा, आता ही सोडून दाखवायला वगैरे काय होतं, आपल्या समोर रोड आहे, त्यामुळे थोडी अडचण येते, बाबा कुठे गाडी बिडी अडकली म्हणून मी बाहेर जास्त गाडायचा विषय नाही.
रोड काय
तरी पण आपण एक दोन गाडी आता बाहेर काढून शॉर्ट मध्ये दाखवू आपण. आता ही पहिलं कालवड बघा, मंगळवारी रात्री खाली झाले. कालवडाला आता चालू मध्ये 23 लिटर दूध चालू आहे. आता 11-12 11-12 लिटर दूध चालू आहे. वार वगैरे क्लिअर पडलेले आहे, सर्व व्हिडिओ वगैरे आहेत.
फ्रेश आहे एकदम, आणखी वेल आहे म्हणून वाटत नाही, खाली झालंय म्हणून वाटत नाही.
हा 4 दात वासरू आहे. आणि आता ही वासरू खाली यायच्या आधी याचा रेट 2 लाख रुपये होता. त्यात वासराची माझी खरेदी 1.75 लाखाची जागी आली. त्याला हलकं वासरू कोल्हापूरच्या कस्टमरनं 2.40 ला घेतलं तिथं. पण ही वासरू आजच्या डेटला कोणालाही म्हणजे एवढ्या 2 दिवसात व्यवहार झाला तर मी 1.75 लाखाला देईन. आणि जर वासरू माझ्या घरी 20 दिवस राहिलं, क्लिअर झालं मी 20 दिवस राहिलं, मी 32-33 लिटर मिल्किंग केलं तर मी 2 लाखाच्या खाली वासरू देणार नाही. कारण त्याला मित्रांनो खर्च आहे. तुम्ही म्हणाल एकदा 1.75 म्हणतात, एकदा 2 म्हणतात, ह्याला दुधा वाढणं म्हणजे तोंडाचं काम नाही, पैसे खर्चावं लागते. ती 12-13 हजार रुपये पूर्ण जाते ती जे पूर्ण मिल्किंगवर घ्यायला, तिची टॉनिक सगळे औषधं सगळे कोर्स प्रॉपर करायचं म्हणलं ना तर 12 ते 13 हजार रुपये खर्च आहे. आणि त्याची आग महिन्यात बाकीची वेगळी आहे. त्यामुळे गाईचा रेट पिळून द्यायचा गाईचा रेट 20,000 रुपये जास्त आहे. आता हे बघा मागच्या लटची शिल्लक राहिलेली आहे, आता 25 लिटर दुधावर चालू आहे. शुक्रवारी गेली, आज 7वा दिवस आहे.
बसूया बसूया बसूया, राहू दे वेलेली.
नाही असू लक्ष द्या. आता 12-13 12-13 एका वेळेस दूध चालू आहे, एकदम फ्रेश आहे, नॉर्मल गेलेली आहे, वार वगैरे क्लिअर पडलेले आहे. पिळून म्हणलं तरी मिळेल गाय 1,40,000 रुपये गाय बसेल. 30 प्लस मिल्किंग आरामात देईल, कारण आज 6वा दिवस आहे वेळेला वेळेला आता काही 24-25 लिटर दूध देतोय, अजून 6-7 लिटर दूध इझी वाढू शकतं. आणि राहिला विषय आता कालवडींचा. आता काय होतं, बरीच जण कालवड मागवतात, पण मित्रांनो बेंगलोरवरून आणून तुम्हाला कालवड देणं आजच्या डेटला शक्य नाही.
कालवड विकत बी नसतील तिकडे.
नाही विकत, तीच आपल्याला मागतात.
हे आपण लोकल घेतलेत का इथं?
ही आता एका चांगल्या कोट्यावरून आणलेली आहे, नामांकित गायांची वस्त्र आहे ती, सगळी आदत वस्त्र आहेत, 11 महिने 12 महिने 1 वर्षाच्या मापातले वासरं बघा तुम्ही.
हा हा हा
आता धुतली नाही ते, कारण ह्यांना काय केलं, यांना वॅक्सिनेशन केलं, यांना हायटेक प्लॅटिनम मारलं, या थोडे गोचे होते मुक्त कोट्यात असल्यामुळे.
हा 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 हा.
आता यांचं धुतलेला व्हिडिओ मी तुम्हाला देतो.
साईज बघा, फुल लेंथ ची वासरं एकदम प्रॉपर पायाली, चांगल्या गायांची, एकदम नामांकित गायांची वासरं येते. आणि निवडून म्हणजे 17-18 गायांमधून निवडून घेतलेली वासरं येते.
हा हा.
आणि ही वासरं दिलेली होती एक जणाला, एक दोन दिवसांनी पाठवायचे, फोनवर व्यवहार झाला, ती पार्टी बघायला आली नाही, दिली त्यांना ही वासरं मी.
हा हा.
एकंदरीत ह्या पद्धतीचा आत्ताचा लॉट आहे संपूर्ण, की त्या लॉटमध्ये 1.40 ते 1.75ची किंमत आहे. आणि गाय सर्व दाताला शिल्लक मिळेल तुम्हाला त्यात. पहिल्या रुटीन, दुसऱ्या दाताचे चार गाय.
नक्कीच, म्हणजे वासरं गेलेत, वासरासाठीच फोन येतील भरपूर.
वासरं गेल्यात.
<laughs>
नाही देऊ आपण. म्हणजे काय होतं माहितीये का, थोडं जर मला तसं गॅरंटेड वासरू मिळालं, ज्याला वासरू घ्यायचे ना त्याला आधी बुकिंग करावं लागेल आपल्याकडे. बुकिंग जर असेल ना त्याला मी 100% वासरू देईन. की काय होतं आता पुन्हा प्लॅनिंग एक महिन्याने घ्यायचं असतं, मग त्यावेळेस आपल्याकडे अवेलेबल असेल याची गॅरंटी नाही.
आता वासरू म्हटल्यावर त्यात काय आपण गॅरंटी देऊ शकणार नाही ना काय का?
आहे ना, वासरात पण गॅरंटी असते. वासरात गॅरंटी म्हणजे कशाची, की पिशवी चेकची गॅरंटी. त्या वासरात जी पिशवी क्लीन पाहिजे, म्हणजे गर्भाशय. आता बरीच जण काय करतात, बाजारात फ्रॉड कशा होतो वासरामध्ये, की पिशवी नसलेली वासरं विकून जातात. मग त्या वासराची काय व्हॅल्यू नाही, कारण त्याचं आपण राहायचा विषय संपला ना. ती परत आपण राहिली पाहिजे. आई वासर परत आपण माघार घेऊ शकतो किती किमतीनं. तसं ब्रीड पण आहे, क्वालिटी पण आहे, त्या हिशोबाने.
धन्यवाद.
नमस्ते.